आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. जामा मस्जिदचे नवनिर्वाचित अध्यक्ष अबूबकर जळगावकर यांचा सत्कार सोहळा संपन्न. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात सर्वधर्म समभाव आपण पाळतो हे कुठंही पाहायला मिळत नाही. आपली शिक्षण संस्था एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासूनची आहे. गेल्या चाळीस वर्षापासूनचा मी साक्षीदार आहे. सावलीवाला यांच्यानंतर अबूबकर जळगावकर यांच्यावर संस्थेचे उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. म्हणूनच ते भूषणीय असतानाच खोपोलीतील जामा मस्जिदच्या अध्यक्ष जळगावकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. तेही सर्वांना बरोबर घेऊन दुसऱ्या समाजाच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घेतील असं मत संस्थेचे माजी अध्यक्ष दत्ताजीराव मसूरकरांनी सत्कार सोहळ्यात बोलताना व्यक्त केलं आहे.
घडली की अबुशेठ आणि त्यांचे खोत साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी, एकंदर किती आठ का नऊ, सात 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 इतर पाच ही मंडळी तिथे आली. त्याच्यामध्ये औरंगाबाद औरंगाबादच्या वक्फ बोर्डामधनं प्रतिनिधी आले आणि त्याचं एक इलेक्शन झालं, चुनाव झाला. आता तो इलेक्शन हा आपल्या त्यांच्या जमातीपुरताच झाला, पण ते झालं. आता हे कधी आपल्याला बाहेर कळालेलं नव्हतं, पण ती चर्चा झाली. पण ठीक आहे, काही गोष्टीचा शेवट हा गोड होतो, त्याप्रमाणे स्वतः अबुशेटकडे ही जबाबदारी आली. शिळफाटा सोडून खोपोली नगरपालिका हद्दीतल्या जेवढ्या मस्जिद आहेत त्या मस्जिदचे जे काय प्रमुख होतात त्याला ही मुख्य जामा मस्जिद म्हणून गणली जाते. आणि खरं आहे, म्हणजे दाऊशेठ असल्यापासून पुढे बाबूशेठ, फजल शेठ आणि सर्व मुस्लिम समाज जो वेळोवेळी इथे आला, वाढला, त्याच्यामध्ये ही मस्जिद जी आहे खोपोलीची ही मुख्य मस्जिद आहे आणि तिथे त्याचं प्रमुखपद हे आता अबूशेठला आल्यामुळे सर्व समाजामध्ये सलोख्याचं वातावरण कसं राहील, जे आधी होतंच जे आधी होतंच परंतु त्याला थोडंसं गाढबोल लागलं होतं. आता असं कधीच काय होणार नाही याची शाश्वती मुस्लिम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आल्यामुळे त्यांनी यांना एक मतानं, एक मतानं म्हणजे बहुमतानं सगळ्यांनी मिळून हे साथी मेंबर निवडून दिले. पुढे एक चांगली गोष्ट घडली, कुठल्याही याचा अध्यक्ष व्हायचा म्हणजे एक फार मोठे संघर्ष असतो, परंतु जामा मस्जिदच्या ट्रस्टचा अध्यक्ष हा त्या जमलेल्या सात लोकांमधनं त्यांनी बिनविरोध यांची निवड केली आणि बिनविरोध उपाध्यक्ष म्हणून खोत साहेबांची निवड केली.
नाही, हा, रहीम सोबत.
उपाध्यक्ष. पण आपल्याला भूषण यासाठी आहे की आपल्या संस्थेचे ते उपाध्यक्ष आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभाव आपण पाळतो, हे कुठं तसं पाहायला मिळणार नाही. सत्तावन्न सालापासूनची असलेली एवढी मोठी संस्था आणि त्या संस्थेमध्ये आपण माझ्या सावलीवाला साहेब सोडले तर मला नाही आठवत की ही जबाबदारी आपण कोणावर दिली.
खोपोली जामा मस्जिदच्या अध्यक्षपदी अबूबकर जळगावकर यांची बिनविरोध निवड झाली. केटीएम मंडळच्या वतीनं बी एल पाटील तंत्रनिकेतनच्या सभागृहात सत्कार सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी संस्थेचे माजी अध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाह किशोर पाटील, संचालक विजय चुरी, दिनेश गुरव, कैलास गायकवाड, नरेंद्र शहा, संजय पाटील, जितेंद्र रावल, राजू ठक्कर, विनोद जाखोटिया, सामाजिक कार्यकर्ते जयंत पाठक, नईम मुकरी उपस्थित होते. संस्थेचे माजी अध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जामा मस्जिदचे नवनिर्वाचित अध्यक्ष जळगावकर यांच्यासह उपाध्यक्ष रहीम सोरटिया, सचिव रशीद शेख, विश्वस्त अतीफ युसुफ खोत, फजल मोहम्मद इस्माईल मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला.
जामा मशीद खोपोली शाखेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळे इथं जमलेलो आहोत. त्या ठिकाणी संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष संतोषभाई जंगम, आमचे मार्गदर्शक आदरणीय अप्पा मसूरकर साहेब, उपाध्यक्ष आणि सत्कार मूर्ती अबुबाई जळगावकर, अतिकबाई खोत आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. मी मसूरकर साहेबांना विनंती करतो की आपल्या हस्ते अबुबाई.